ShivKranti T V, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. एकोणावीस ऑक्टोबर एक अठराशे ब्याऐंशी साली हंटर कमिशन भारतातील शिक्षण विषयक पाहणी करण्यासाठी भारतात आलं होतं. अमेरिका आणि इंग्लंडसारख्या देशात सुद्धा अठराशे ब्याऐंशी पूर्वी प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं नव्हतं. केवळ श्रीमंत, उद्योगपती आणि पैशावाल्यांच्या मुलांना प्राथमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण मिळत होतं. अठराशे ब्याऐंशीमध्ये इंग्लंडमध्ये प्राथमिक शिक्षण सर्व घटकांसाठी मोफत झालं. भारतात त्यावेळी इंग्रजांचं सरकार होतं. भारतामध्ये सुद्धा शिक्षणविषयक अहवाल घेऊन शिक्षणासंदर्भात धोरण ठरवण्यासाठी इंग्रज सरकारनं हंटर यांच्या अध्यक्षतेखाली हंटर कमिशन भारतात पाठवलं. या कमिशन समोर अनेक जणांनी निवेदनं सादर केली व त्यामध्ये आपली मतं मांडली. अनेकांनी उच्चवर्णीयांना शिक्षण मिळावं अशा प्रकारचं निवेदनं मांडले. उच्च वर वर्णीय शिकले म्हणजे ते खालील घटकांना शिक्षण देतील असं त्यामध्ये नमूद करण्यात आलं होतं. महात्मा फुलेंनी मात्र या गोष्टीचा विरोध केला आणि निवेदनात प्राथमिक शिक्षण हे शेवटच्या घटकांपासून म्हणजे दलित, आदिवासी, शूद्र, अतिशूद्रांना सर्वांना शिक्षण हे सक्तीचे आणि मोफत करावे अशी मागणी केली. प्राथमिक शाळेतले शिक्षक हे शेतकरी बहुजन वर्गातले असावेत म्हणजे ते बहुजन मुलांना चांगल्या प्रकारे शिकवू शकतात. उच्चवर्णीय शिक्षक बहुजन विद्यार्थ्यांना शिकवण्यास टाळाटाळ करतील अशी शंका महात्मा फुलेंनी उपस्थित केली होती. दुसरं कारण असं की बहुजन समाजाचे शिक्षक तयार झाले म्हणजे त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. त्यामध्ये महात्मा फुलेंनी अजून एक मागणी केली होती की शेतकऱ्यांकडून आकारल्या जाणाऱ्या कार करामधून उच्चवर्णीयांच्या शिक्षणावर पैसा खर्च न करता तो पैसा बहुजनांच्या प्राथमिक शिक्षणावर खर्च करावा. अशा पद्धतीच्या अनेक बहुजन हिताच्या मागण्या फुलेंनी केल्या होत्या. असे हे बहुजन उद्धारक महात्मा फुले यांनी यांना कोटी कोटी वंदन.